बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार सौ सुनेत्राताई अजितराव पवार यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज निमगाव गावामध्ये ही जाहीर सभा होतीये. या सभेसाठी आलेले राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितरावजी पवार, ज्यांनी आता आपल्यासमोर मार्गदर्शन केलं ते आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी दत्तात्रय मामा भरणे, या मंचकावर उपस्थित असलेले सर्वच आमचे सहकारी, कारण आमचं दादाचं असं ठरलंय की सभेतली नावं जी असतील ती दादानी घ्यायची, आम्ही म्हणणार सन्माननीय व्यासपीठ, म्हणजे नाव घ्यायचं काय राहिलं तर ते माझा दोष नसून ते दादाच्या यादीत कुणी नाव दिले त्याचा दोष राहील तो. पण आलेले सर्वच उपस्थित मंचकावर आणि खाली आलेले जमलेले सर्व मतदार बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि माझ्या महिला भगिनी आणि तरुण सहकारी मित्रांनो, मी जास्त वेळ घेणार नाही, कारण दादांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं, आपण रोजच बोलत असतो आणि दादांनाही वाईला जायचं इथली सभा संपून, त्यामुळं हेलिकॉप्टर हे 5च्या आत टेकअप केल्याशिवाय तिथे पोचू शकणार नाही, त्यामुळे अधिक आपला वेळ घेणार नाही. पण मित्रांनो, आज आपण सर्वजण इथं का जमलोय, तर उद्या 7 तारखेला आपल्याला महायुतीतल्या सगळ्या पक्षांनी, मित्र पक्षांनी आणि घटक पक्षांनी एकत्रितपणाने येऊन सुनेत्रा वहिनींना आपल्याला मतदान करायचं. आता सुनेत्रा वहिनींना मतदान का करायचं हेही बोलणं किंवा सांगणं आपल्या सगळ्याच्या दृष्टीने गरजेचं आहे. आता मामाने उल्लेख केला मतदान कशासाठी करायचंय, तर आपला शेतीचा पाण्याचा प्रश्न जर सोडवायचा असेल कायमस्वरूपी, तर मी आज आपल्या सर्वांना जबाबदारीने सांगतो की आपला खासदार जर मोदी साहेबांच्या पाठीमागं पाठिंबा देणारा जर असेल तर ह्या तालुक्यातला पुढच्या 50 वर्षाचा प्रश्न हा शेतीचा पाण्याचा सुटणार आहे. पण दादा, त्याच्या अगोदर माझी आपल्याला एक विनंती आहे. आचारसंहिता आहे मान्य आहे आम्हाला, पण दादा परिस्थिती अशी आहे की आता भाटघरचं पाणी 54 फाट्याला गेलेलं आहे आणि काही 44 फाटे उघडलेले, तर या भागामध्ये खरंच प्यायला पाणी नाही, टँकर लावा लागतील, काही ठिकाणी टँकर चालू आहे, काही ठिकाणी जनावरांना प्यायला पाणी नाही. आणि म्हणून दादा, ह्या तालुक्यातल्या सगळ्या लोकांच्या वतीनं माझी आपल्याला एक विनंती आहे की दुष्काळी परिस्थिती आहे, हे कोड ऑफ कंडक्ट मध्ये येत नाही, त्यामुळे आपण जिल्हाधिकाऱ्यांना आणि पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांना सांगून जे 54 आणि 46ला जे पाणी गेलेलं आहे, थोडा एक विशेष बाब म्हणून एक 5-6 दिवस पाणी ते खाली आणावं आणि या भागातल्या लोकांचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे त्वरित मला वाटतं हा प्रश्न सुटला पाहिजे, अशी आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी मागणी करू इच्छितो आणि त्यातनं मार्ग निघेल असा मला विश्वास आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की आपल्या तालुक्याला दोन मुख्य कालवे आहेत. एक डावा कालवा आहे भाटघरचा आणि एक दुसरा आहे खडकवासलाचा कालवा. दुर्दैव असं आहे आपलं की ह्या दोन्ही कालव्याला 200 किलोमीटरवरनं पाणी आणावं लागते आपल्याला. आता 200 किलोमीटरवरनं पाणी आणणं हल्लीच्या काळात भावभावाच्या वाटण्या झाल्या आणि एका भावाला वरचा हिस्सा मिळाला, दुसऱ्या भावाला जर खालचा हिस्सा मिळाला तो वरचा भाव सुद्धा खालच्या हिस्स्यातल्या भावाला पाणी जाऊन देत नाही. तो ही वस्तुस्थिती आहे. मग आता ही तर तालुका आहे, हे तर भाटघर धरण आहे, हे तर खडकवासलाचं धरण आहे आणि म्हणून ह्या पाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये आपल्याला एकत्र यावं लागेल. आणि मी आपल्याला ग्वाही देतो, अजितदादा, भरणे मामा, आम्ही, देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे आणि तुम्ही 7 तारखेला फक्त एकच काम करा, घड्याळासमोरचं बटन दाबा, तुमचं काम झालं, तुमचं काम झालं की आमचं सगळ्याचं काम सुरू होतंय. मी आपल्याला ग्वाही देणार आहे की हे झाल्यानंतर वेळ प्रसंग पडली तर देशाच्या पंतप्रधान पर्यंत आम्ही जाऊ आणि ह्या इंदापूर तालुक्याचा बारमाही पाण्याचा प्रश्न पुढच्या 50 वर्षाचा सोडल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री मी आपल्या सर्वांना प्रामुख्याने आज या ठिकाणी देऊ इच्छितोय. आणि म्हणून हा विषय तितका महत्वाचा आहे. दुसरा महत्वाचा विषय असा आहे, आपल्या तालुक्यामध्ये तरुणांची संख्या वाढते, बेरोजगारी आहे, MIDC सारखे प्रकल्प अजून आपल्याला आणावे लागतील, उद्योगधंदे आपल्याला आणावे लागतील, त्यासाठी आपला खासदार आवश्यक आहे. तिसरा महत्वाचा प्रश्न, महिलांची संख्या ही आता 50% झालेली आहे आणि या महिलांच्या दोन हाताला जर रोजगार द्यायचा असेल आपल्याला तर महिलांसाठी सुद्धा उद्योग व्यवसाय हे आणावं लागणार आहे आपल्याला आणि त्यासाठी आपल्याला राज्याची आणि केंद्राची मित्रांनो गरज पडणार आहे. चौथा महत्वाचा मुद्दा तो म्हणजे शिक्षणाच्या बाबतीतला आहे. जर आमची मुलं आणि मुली भविष्य काळामध्ये जर त्यांना चांगलं शिक्षण मिळालं तर कोण अधिकारी होतील, कोण व्यवसाय करतील, कोण उद्योगपती होतील. आणि एका घरात जर मुलगा आणि मुलगी जर शिकले, चांगलं शिक्षण मिळालं तर ते घर पुढे गेल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून शिक्षणासाठी सुद्धा आपल्याला ह्या उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानाचा विचार करावा लागेल. आणि पाचवा आणि शेवटचा महत्वाचा मुद्दा असा आहे की बऱ्याच लोकांना प्रश्न पडलाय की आम्ही सगळी एकत्र आलो कसं काय, तर बसल्या बसल्या निमगावमध्ये तर काही चर्चा लई पुढची होती, सोडून दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये चर्चा होणार नाही, पण ती निमगावच्या पारावर होती सोडून आता होत नाही.
अहो चांगल्या चांगल्या अर्थानं सांगतोय मी. आणि त्याचं कारण असं आहे, आम्ही एकत्र आलो काय कुणाच्या वैयक्तिक पदासाठी आलो नाही. आम्ही एकत्र आलो काय कुणाला भविष्यामध्ये काय मिळणार आहे काय मागितलंय म्हणून आलो अशातला भाग नाही. आम्ही एकत्र आलोय की तुम्हाला कुणाला तर वाऱ्यावर सोडायचं आणि आम्ही दोघांनी एक व्हायचं यासाठी आम्ही आलेलो नाही. आम्ही एकत्र आलो ते फक्त एकच मुद्दा करताय की मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचंय आणि या भागातून सुनेत्रा वहिनी निवडून गेल्यानंतर या इंदापूर तालुक्याच्या विकासाच्या प्रश्नाकरता एक नवीन विकासाचं पर्व सुरू करण्याकरता म्हणून आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहे. तुम्ही आम्हाला साथ द्या, तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. या जोरावर इंदापूर तालुक्याचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही ही खात्री मी आपल्या सर्वांना मित्रांनो या ठिकाणी देतोय. आणि म्हणून आज इथं सगळे कार्यकर्ते उपस्थित आहेत. मला सर्वांना सांगायचंय, या तालुक्यामध्ये दादा तुमचा आणि आमचा संघर्ष 30 वर्ष झाला, ठीक आहे. आता तुम्ही साठीच्या पुढे गेला, आम्ही साठी गाठली. आता हा संघर्ष आपण आपल्या जवानीच्या काळात केला नाही असं नाही. तुम्ही आमच्याबद्दल काय हायगे केले नाही आणि आम्ही हायगे केली नाही तुमच्याबद्दल, झालं ते. पण आज वेळ अशी आलेली आहे की कुठेतरी आपल्याला आता या सगळ्या संघर्षाच्या गोष्टी बाजूला ठेवाव्यात. आज महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलेलं आहे. का सरकार आलं राज्यामध्ये? तर आपल्याला केंद्राची मदत पाहिजे. केंद्रामध्ये आपलं सरकार का पाहिजे? तर केंद्राचीही मदत आपल्याला पाहिजे. आज विचार करा, गेले 10 वर्ष आपला निवडून गेलेला खासदार हा विरोधी पक्षाचा असल्यामुळं सांगा बरं, कुठला तरी निधी केंद्र सरकारचा आपल्याला मिळाला का? अजिबात मिळाला नाही. मग उद्या केंद्राचा निधी आणायचा असेल आपल्याला तर मला असं वाटतं ही उद्याची लोकसभेची निवडणूक आपकी बार 400 पार आणि या 400 जागेमध्ये बारामती लोकसभेचा महायुतीचा खासदार हा नंबर 1 न निवडून गेला पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. आज इथं काय लोक गैरसमज करून देण्याचा प्रयत्न करतात, काय लोक सहानुभूती निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, काही लोक समाजामध्ये तेढ निर्माण करून देण्याचा प्रयत्न करतात. कोण म्हणतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहून दिलेली संविधान घटना म्हणून मोदींना 400 जागा पाहिजे, 400 खासदार असल्याशिवाय घटना दुरुस्ती होऊ शकत नाही, असं नसतं ते. आपलं संविधान एवढं मजबूत आहे, पार्लमेंटला सुद्धा संविधान बदलण्याचा अधिकार नाही. पार्लमेंट ह्या देशातलं सर्वोच्च सभागृह आहे, पार्लमेंटला सुद्धा संविधान बदलण्याचा अधिकार नाही. आणि म्हणून कारण नसताना आमच्या काही दलित लोकांच्या मनामध्ये भावना भडकून देण्याचं काम जर कोण करत असेल तर कार्यकर्त्याला माझं आव्हान आहे, ते समजून सांगा, असं घटना घडणार नाही. मुस्लिम समाज, मुस्लिम बांधव हे पिढ्यानपिढ्या आपल्या बरोबर आहे. कधी आपण ह्या इंदापूर तालुक्यामध्ये कधी हिंदू मुस्लिमांच्या दंगली होऊ दिल्या नाही. या तालुक्यामध्ये, ह्या गावामध्ये सुद्धा दादा मुस्लिम समाज मोठ्या संख्येने आहे, पण कधीही मांडीला मांडी लावून आमच्या तालुक्यातलं वैशिष्ट्य आहे, श्रावण महिना असला तर मुस्लिम समाजाची तरुण मुलं श्रावणी उपवास करतात आणि ईदचा महिना असला, रमजानचा महिना असला तर हिंदूंची माणसं, काही मुलं रमजानचा उपवास करतात. एवढा ऋणानुबंध या तालुक्यामध्ये आपण सामाजिक क्षेत्रामध्ये आपण ठेवलेला आहे. पण असं असताना सुद्धा कुणी यायचं आणि सांगायचं की आता बघा तुमच्यावर अन्याय होईल. काय अन्याय? मोदी साहेबांनी 82 कोटी लोकांना मोफत धान्य दिलं. सांगा बरं, या गावात सुद्धा एका माणसाला 5 किलो धान्य मिळतंय का नाही? 5 वर्ष मिळणार आहे, मागेही 5 वर्ष मिळालं. मग धान्य मिळताना मोदी म्हणाले का हा अमक्या समाजाचा आहे, याचं नाव कट करा, म्हणलं का? हा अमक्या जातीचा आहे, त्याला मदत करू नका, असे म्हणले का? अजिबात नाही. जो कोणी पात्र असेल त्याला ती मदत करा. 5 लाख रुपयाचा एखादा माणूस जर आजारी पडला तर त्याला विम्याचं संरक्षण देण्याचा निर्णय झाला. या इंदापूर तालुक्यामध्ये 1,21,000 कार्ड वाटप झालेले आहेत. 1,21,000 कशाला म्हणतात? 1350 दवाखाने, हॉस्पिटल्स त्या यादीमध्ये आलेले आहेत आणि जवळजवळ 257 आजारांचा उल्लेख त्या GR मध्ये आलेला आहे. दादा कुठेही गेलं ते कार्ड दाखवलं तर हॉस्पिटलचा डॉक्टर आम्हाला डिपॉझिट द्या म्हणून सांगत नाही, ऍडमिट करून घेतोय आणि 5 लाख रुपयापर्यंत जरी बिल झालं तरी त्या कार्डच्या माध्यमातून मिळतंय. त्यामध्ये आम्ही म्हणलं का यांनी मत दिलं नाही म्हणून ह्याला कार्ड देऊ नका, या अमक्या जमातीचा आहे म्हणून त्याला का, असं म्हणलं का आपण कधी? अजिबात नाही. उज्ज्वला गॅस योजना, शेतकऱ्याच्या विम्या, शेतकऱ्याची सन्मान योजना. दादा तुमचं अभिनंदन करा, तुमचं फडणवीस साहेबांचं आणि एकनाथ शिंदे साहेबांचं. मोदी साहेबांनी केंद्राच्या माध्यमातून 6,000 रुपये द्यायचा निर्णय केला. 68,000 शेतकऱ्यांना या इंदापूर तालुक्यामध्ये, माझ्याकडे पेन ड्राईव्ह आहे, सगळ्या लाभार्थींची यादी आहे. दादा एकही कुटुंब असं या तालुक्यात नाही की ज्याला दादा लाभ झाला नाही, असं एकही कुटुंब नाही. मग जर एवढा लाभ जर होत असेल आपल्याला तर राज्याचे 6,000 रुपये आणि केंद्राचे 6,000 रुपये असे 12,000 रुपये या माध्यमातून सुद्धा आपल्याला मित्रांनो अनुदान म्हणून मिळतंय. नुसतं बटन क्लिक केलं की त्याच्या खात्यामध्ये पैसे मित्रांनो जमा होत आहेत. सांगतो, हा पालखी मार्ग गेला आता, ठीक आहे, वाद झाला तुमच्या निमगावच्या बायपासच्या रस्त्याच्या संदर्भामध्ये, पण झाला पालखी मार्ग आता जो काही नियमाने असेल तो होईल. पण आज दादा इथं त्या पालखी मार्गाच्या संदर्भातल्या अजून काही रकमा काही शेतकऱ्यांना अजून मिळालेल्या नाही. जरूर कोणाचे काही वाद असतील, काही प्रश्न असतील सांगा आम्हाला, आम्ही मार्ग काढायला इथं बसलोय. सांगतो, सरकार आपलं आहे, प्रशासन आपल्या विचाराचं आहे, तुम्ही आम्ही सर्वजण एकत्र आहोत. आणि म्हणजे या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये जे जे म्हणून सहकार्य तुम्हाला लागेल ते सहकार्य आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री या निमित्तानं देऊ इच्छितो. शेवटी एकच मला आव्हान करायचं, सगळे कार्यकर्ते मला इथं स्टेजवर दिसतात, सगळे पदाधिकारी आहेत. उद्या असं होऊ नये की आपण पदाधिकारी एका बाजूला आणि खालचा मतदार एका बाजूला, असं होऊन देऊ नका. काळजी घ्या सगळ्यांनी. निवडणूक आहे, उष्णता वाढलेली आहे, 2 टप्प्याचं मतदान 50-52% पुढे गेलेलं नाही. टक्केवारी मताची आपल्याला वाढवावी लागणार आहे. आणि माझा अंदाज आहे 60-65% मतदान जर घडवायचं असेल आपल्याला तर कार्यकर्त्यांनी पराकाष्ठा त्या ठिकाणी पराक्रम केला पाहिजे, मेहनत केली पाहिजे. नाही तर तू करतोय म्हणून मी बघतोय, मी करतोय म्हणून तू बघतोय, तुम बैठो हम बैठो गाडी निकल जाएगी, असला काय उद्योग करू नका. सगळ्यांनी मिळून करायचं का नाही काम आपल्या सगळ्यांना? होय का नाही? हातवर करा जरा, मागच्याचं काय अजून दिसत नाही मला काय. होय का नाही? सगळ्यांनी मिळून आपण उद्याच्या 7 तारखेला मित्रांनो आपल्याला काम करायचंय. 5 तारखेला आपल्या उमेदवारांची प्रचाराची सांगता सभा दादा आपण सांगितलं इंदापूरला घेतलेली आहे. दुपारी 2 वाजता सांगता सभा आहे. या प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावातला जेवढा कार्यकर्ते आपल्या विचाराचा आहे, एक 3 तासाची वेळ काढा, काय बिघडत नाही. पण ताकदीनं उद्याची आपली शेवटची सांगता सभा जी आहे ती सांगता सभेचं नाव न देता या उद्याच्या भविष्यातल्या इंदापूर तालुक्याच्या नव्या विकासाची परिवर्तनाची सभा ही आपण केल्याशिवाय राहणार नाही, एवढी खात्री दादांना देतो. आपल्या सर्वांच्या एवढ्या रगरगत्या उन्हामध्ये आपण आलात त्याबद्दल तुमचंही सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो, आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं दादांनी मार्गदर्शन करावं अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद.